Good morning, Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर दसऱ्याच्या कामाची घाई गडबड सगळ्यांनाच लागलेली असेल, प्रत्येक ताईंचं काही ना काही काम चालू असेल. तसंच माझंसुद्धा बरंच काम चालू आहे, म्हणजे कपडे धुण्यापासून ते भांडे घासण्यापर्यंत अशी बरीचशी कामं आता सध्या कामांची गडबड आहे. तर इकडे गौरी गणपती झाल्यानंतर हे पडदा आणि हे काढायचं राहिलं, पण म्हटलं आता दसरा आलेला आहे तर काढून ठेवते आणि परत नंतर नवरत्नाच्या वेळेस लावते, म्हणून ते चाललेलं होतं काढावं सकाळीच, पण ते काढलं नाही. म्हटलं आताच पूजा झालेली आहे त्यामुळे लगे लगे नको काढायला, संध्याकाळी वगैरे चार वाजता काढूया. तर ते झेंडूच्या माळा ज्या आहेत ना त्या खूप छान वाटतात, आता कायमस्वरूपी लावणार आहे, पण म्हटलं आता पित्रपाठ चालू आहे तर आपल्याला साफसफाईची पण कामं करायची आहेत, तर धूळ वगैरे बसू शकते म्हणून म्हटलं काढून ठेवावं आणि घट बसल्यानंतर परत एकदा लावाव्या त्या माळा, त्यानंतर परत दिवाळी झाल्यावरच काढायचं असं चाललेलं आहे म्हणून म्हटलं आता. तर इकडे स्वामींची पूजा वगैरे करून घेते सकाळी सकाळीच. आणि बघा आता दसऱ्याच्या कामाची खूप घाई गडबड आहे. जवळपास म्हणजे गणपती झाले ना, गणपती विसर्जन झालं ना तेव्हापासून माझ्या दसऱ्याची कामं चालू आहेत. मी काय करते माहिती आहे का, रोज थोडं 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 असं चाललेलं आहे माझं. तर आता बघा माझे कपडे जे आहेत ना सगळे बऱ्यापैकी पूर्ण धुवून झालेले आहेत, साड्या वगैरे सगळं कपाट कपाट जे आहे ना माझं अख्खं ते अख्खं कपाट धुवून झालेलं आहे, बेडशीट वगैरे सगळं टोटली. आता फक्त राहिलेले आहेत मोठी कपडे आणि भांडे घासायचे राहिलेले आहेत, ते सुद्धा उद्यापासून चालू करणार आहे. त्यामुळे बघा रोजचं काहीतरी थोडं, रोजचं काहीतरी थोडं असं करत करत मी निम्मा दसरा माझा काढून पण घेतला. एकटे असले की अशा गोष्टी मॅनेज कराव्या लागतात, कारण आता बघा माझी खूप तब्येत खराब असते, त्यामुळे माझे व्हिडिओसुद्धा वेळेवर येत नाहीत. माझी तब्येत खराब असते त्यामुळे मला आहे ना कामंसुद्धा सगळी अशी थोडी थोडी रोज थोडी थोडीच करावी लागतात. आणि बघा खरंच आपण जे काही गोष्टीची हलगर्ज हलगर्जीपणा करतो ना आपल्या तब्येतीच्या बाबतीत, खरंच अजिबात करू नये. मी तर खूप केला, त्यामुळे मला खरंच खूप दिवस झाले मी आजारपणाचं भोगते आणि आणखीन किती दिवस माझ्या नशिबी हे आहे ते काही सांगता येणार नाही.
बघा कसं आहे, आपण वेळेच्या वेळेमध्ये आपल्या काही शरीराच्या टेस्ट केल्या पाहिजे आणि त्या केल्या तरच आपलं जीवन जे आहे ते सुखकर होतं, नाही तर आयुष्यभर गोळ्या औषधं खायची वेळ येऊ शकते आपल्यावरती. तर बघा, म्हणून आहे ना स्त्रियांनी तर तुम्हाला सांगते वर्षातनं एकदा आपल्या पूर्ण बॉडी चेक केलं पाहिजे. कारण बघा, बॉडी चेक केलं तर आपल्याला आपले काही शरीरातले आजार आहेत ना ते आढळून आले तर आपल्याला त्याच्यावरती लवकरात लवकर ट्रीटमेंट घेता येते. पण आपण तसं करत नाही. आपण महिला आपल्याकडं स्वतःकडं खूप दुर्लक्ष करतो. मी तर खूपच केलं. आणि तुम्हाला सांगते ताईंनो, आमच्या इथं सरकारी दवाखान्यातले एक हे येतात, म्हणजे सरकारी दवाखान्यातली लेडीज आहे ना, त्या दवाखान्यामध्ये कामाला आहेत. तर त्या नेहमी फेरी मारतात आमच्या कॉलनीमध्ये, नेहमी येतात. मग एके दिवशी पण अशाच आल्या होत्या. तर त्या काय म्हटल्या, <clears throat> आपल्या इथं कॅन्सरची टेस्ट आहे, तर सगळ्या महिला येतात, तुम्हीसुद्धा या. आणि अशा खेडोपाड्यांच्या सगळ्या खेडो म्हणजे आजूबाजूची खेडे आहेत ना, त्या खेड्यांमध्ये सुद्धा त्या जातात, सगळ्यांना सांगतात महिलांना की कॅन्सरची टेस्ट आहे किंवा बाकीच्या पण कुठल्या गोष्टीच्या टेस्ट आहेत, तर तुम्हीसुद्धा या. पण आपण महिला किती दुर्लक्ष करतो, आपल्याला भीती वाटते, आपल्याला काय वाटतं माहिती आहे का, चांगलं असतं असतं कशाला आपण अशी टेस्ट करायच्या. पण हे चुकीचं आहे, हे फार चुकीचं आहे. आपण असं म्हणतो, उलटं आपण जर अशा टेस्ट केल्या तर आपल्याला आपण निरोगी आहे हे आपल्याला समजतं किंवा आपल्याला काही आजार आहे हे सुद्धा आपल्याला समजतं. त्यामुळे आपण आपल्या शरीराची पूर्णपणे काळजी घेण्यासाठी वर्षातनं एकदा तर बॉडी चेकअप केलं पाहिजे. आता मी स्वतः सांगते, कारण मी आता खूप म्हणजे खूप आजारांना तोंड दिलेलं आहे, म्हणजे खूप. आता एवढ्यामध्ये बघा मी सारखं आजारी पडते आणि माझं आजारी पडण्याचं कारण तर खूपच म्हणजे हे आहे, गंभीर आहे, तुम्हाला सांगते. कारण प्रत्येक स्त्रिया अशा दुर्लक्ष करतात आणि अशा कुठल्या काही टेस्ट करत नाहीत, त्यामुळे आजारांना तोंड द्यावं म्हणजे द्यावं लागतं. आणि जर आपल्याला आपल्या परिवारासाठी जर सुखी राहायचं असेल, म्हणजे आपल्या परिवारासाठी जर चांगलं राहायचं असेल, कारण आपला परिवार हा आपल्यासाठी मोठा असतो आणि खरंच ह्याच परिवारासाठी, ह्याच सगळ्या गोष्टीसाठी आपण स्वतःला दुर्लक्ष करतो. पण बघा, आपण स्वतःला दुर्लक्ष ह्याच्यासाठी नाही करायचं. आता आपल्या मुलाबाळांसाठी, नवऱ्यासाठी आपल्याला आपली स्वतःची तब्येतीची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. हे मला फार उशिरा कळलं, म्हणजे मला खूप उशिरा कळलं आता. पण आता इथून पुढे नाही बाबा, प्रत्येक वर्षाला एक तरी म्हणजे प्रत्येक वर्षाला आपल्या बॉडीची चेकअप टेस्ट करणं गरजेचं आहे. आपल्या शरीरामध्ये रक्त किती आहे हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. हिमोग्लोबिन जर कमी झालं तर अनेक आजारांना सामोरं जावं लागतं, जसं की मी गेलेली आहे. खूप दिवस झालं बघा मी आजारी पडले. आजारी पडल्याच्या नंतर खूप वेळा प्रयत्न झाला माझा की लवकर नीट होईल, पण शक्यतो लवकर नीट व्हायचं आपल्या हातात नाही, काळजी घेणं आपल्या हातात आहे. मग आपल्या हातात काय आहे, काळजी घेणं आहे ना, तर आपण स्वतःची काळजी घेतली तर लवकरात लवकर आपण बरे होऊ.
त्यामुळे बघा आता मी सध्या सकाळी माझं स सगळं रुटीन जे आहे ना ते ठेवलेलं आहे. त्यामुळे बघा आता व्हिडिओसुद्धा मी खूप कमी टाकते, अगदी थोडेसे एक अर्धा मिनी ब्लॉग असतो रोजचा माझा, पण मोठ्या व्हिडिओच्यासुद्धा मी आता नादी लागत नाही, कधीतरीच टाकते. कारण आता माझ्या माझी सगळ्यात मोठी गोष्ट जी आहे ती माझी तब्येतीची काळजी घेणं आहे. आणि जरा जरी थोडं काय झालं तरी मी आजारी पडते. ह्याचं कारण सांगते की माझं हिमोग्लोबिन फारच कमी झालं होतं. गेल्या काही महिन्यांपासून मी स्वतःकडे खूप दुर्लक्ष केलं होतं. त्यामुळे माझं हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळे मला बऱ्याचशा गोष्टींना फेस जावं लागलं. आणि कसं आहे बघा, आपला मुलगा, आपला एकुलता एक मुलगा आहे आपल्याला, त्या मुलाची काळजी कोण घेणार? आता मुलगा जरी मोठा असेल पण त्याच्यासाठी आई तरी व्यवस्थित राहायला पाहिजे ना. त्यामुळे आपण आता मी खूप ह्या गोष्टीला हे केलं आणि जेवढी मी इग्नोर केली ना, आता मी तेवढ्या गोष्टी मनावर घेतलेल्या आहेत. नाही रे बाबा, आत्ता अजिबात हे करणार नाही तब्येतीच्या बाबतीत. तर इकडे सगळं सकाळचं काम वगैरे झालं, म्हणजे पूजापाठ झालं सगळं, की गॅसची पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर घेतलेले तूप कडवायला. आपल्या घरचं साधं तूप, साजूक तूप आहे ना, रोज एक चमचा तूप सकाळी मी खा खात असते, कारण मला पित्त पण खूप व्हायचं. चहा पूर्णपणे बंद केलेला आहे, कधीतरी महिन्यातनं पंधरा दिवसातनं एक अर्धा चहा पिते मी, पण आता असं झालेलं आहे की चहासुद्धा पिऊ वाटत नाही. तर साजूक तूप मात्र आहे ना, सकाळी मी रोज एक चमचा खाते, संध्याकाळी एक चमचा खाते. आणि रोज संध्याकाळी काय करायचं बघा, झोपायच्या अगोदर आपल्याला हे खायचं, अक्रोड खायचा, एक अक्रोड तरी रोजचं झोपायच्या अगोदर खायचा, खूप चांगलं आहे, हेल्थसाठी खूप चांगलं आहे. आणि सकाळी सकाळी तुम्हाला सांगते बघा, मी नाश्ता कशाचा करते. ज्यावेळेस मी दूध म्हणजे आपलं चहा पितो ना आपण, तर त्या टायमिंगला आपण एक फुलपात्रभर दूध हे करायचं, कारण मला कॅल्शियम पण कमी आहे. तर मी काय करते माहिती आहे का आता, एक म्हणजे एक फुलपात्र दूध घेते, आम्ही दोघंही घेतो, मिस्टर आणि मी पण. तर एक फुलपात्र दूध घेते आणि चांगलं उकळायचं दूध, आणि त्यामध्ये जे आपले ड्रायफ्रूट लाडू करते ना मी, तर आता ते लाडू करायचे बंद केले. आता मी काय करते माहिती आहे का, खारीक म्हणजे आपली ओली खजूर, काजू, बदाम आणि पिस्ता आणि काय ते पिस्ता नाही सॉरी हे अक्रोड, हे सगळं पिसून ठेवते मिक्सरमधून, म्हणजे एक जीवच करून ठेवते हे सगळे एकत्र मिक्स मिश्रण, आणि ते त्या दुधामध्ये उकळून घ्यायचं. आणि ते म्हणजे रोज एक फुलपात्र खात असते, दोन तीन चमचे ती पावडर जी आहे ती त्याच्यामध्ये टाकायची आणि रोज खायचं. पहिले मी ड्रायफ्रूट लाडू खायचे, पण आता मला खाऊ वाटत नाही. आणि काय होतं, एक ते एक आपल्याला खाऊ वाटत नाही नेहमी, तर त्याच्यासाठी काय करायचं, <clears throat> एक ते एक खाऊ वाटत नाही ना, तर त्याच्यासाठी हे करायचं, म्हणजे ते एक ग्लासवर एक फुलपात्रभर दूध घेतलं ना आपण, त्या दुधामध्ये ती पावडर उकळून एकजीव करायचा आणि खीर केल्यासारखं ते मस्तपैकी खायचं, खात राहायचं, खूप छान लागतं. इकडे सासूबाईंना गॅसवरती चहा ठेवला आहे, कारण आता सध्या आमच्या घरामध्ये ते एकट्या चहा पितात आणि त्यांच्याबरोबर मला कधीतरी पिऊ वाटला तर मी थोडासा घेत असते, पण पूर्णपणे बंद केला आहे. आता तुम्हाला मी दाखवते बघा माझ्या कपाटातले साड्या ज्या की मी धुतलेल्या आहेत. म्हणजे आता हे सगळ्या दिसतात ना घड्या घालून ठेवलेल्या, एवढ्या सगळ्या साड्या माझ्या दोन दिवसामध्ये धुवून झालेल्या आहेत. आता ह्या वरच्या एवढ्याच राहिल्यात, नंतर बाकीच्या सगळ्या साड्या धुवून झाल्यात. आणि खालीसुद्धा धुण्यासाठी बघा एवढं काढलेलं आहे. आता ह्या जुन्या आहेत, रोजच्या वापरलेल्या आहेत, परकर आहेत, तर असं काहीसं सगळं जे आहेत ना मी खाली काढलेलं आहे धुण्यासाठी. ह्या दोन चार साड्या आहेत, तर ह्या साड्या धुवायसाठी काढल्या, पण खरं तर ह्यातल्या काही साड्या चांगल्या आहेत धुवायला, म्हणजे घरी धुतल्या तरी चालतात. पण ह्यातली एक साडी मात्र इतकी छान होती आणि मी ती घरी घरी धुतली आणि खरंच ताईंनो माझ्याकडून त्या साडीचा कलर पूर्ण उडाला. इतकं वाईट वाटलं ना. सत्तावीसशेची पैठणी आहे, खूप भारी नाही, म्हणजे माझ्यासाठी सत्तावीसशे रुपयेसुद्धा खूप जास्तच आहेत. कारण मी कसं आहे माहिती आहे का, साड्यांमध्ये इन्व्हेस्ट करते पण खूप महागाच्या साड्या घेत नाहीत, असं आहे माझं. इकडे बघू शकताय साजूक तूप मस्त असं आपलं उकळलेलं आहे आणि सगळ्या घरात वास सुटलेला आहे. आणि सासूबाईचा चहा तिकडं उकळतोय, तर <clears throat> त्यांच्याबरोबर मी कधीतरी घेते. मी म्हटलं ना की त्यांच्याबरोबर थोडासा चहा मी कधीतरी घेत असते. तूप आपलं मस्तपैकी उकळले आणि आता गॅस बंद केला तुपाचा. तुम्हाला तर बघितलं आहे तुम्ही तूप मी कशा पद्धतीनं काढत असते. सात ते आठ दिवसाची साय मी साठवते, त्याच्यामध्ये विरजणं टाकते आणि ते तूप जे आहे ना ते आठवड्याला सात दिवसाला असं कडवत असते. तर असं माझं तूप काढण्याची पद्धत आहे. कारण काय होतं बघा, घरचं तूप असतं ना आपल्याला खूप आपल्याला फायदेशीर ठरतं. विकत्रीचं तूप तसं खायला एवढं चांगलं नसतं आणि आपण म्हणतो आपल्याला विकत्रीचं गाईचं प्युअर देशी तूप मिळतं, पण तसं प्युअर नसतं ते. जसं आपण घरी काढतो ना, आता आमच्याकडं गाईचं नाही पण हे म्हशीचं तूप आहे. कारण आमच्याकडं दूध दुधाचा वरवा जो लावलेला आहे ना गावाकडं, तर ते रोज सकाळी समर्थाचे पप्पा सकाळी किंवा संध्याकाळी दूध घेऊन येतात. तर येताना रोज त्यांचं चाललेलं असतं, एक कॅटली भरून दूध येतं आमच्याकडं, मग त्याचंच ती साई निघते ना, मी त्याचं तूप करत असते. आणि इकडे बघू शकताय सासूबाईच्या नादाने थोडासा चहा मी घेतला आहेच, पण काय होतं आता चहा पिऊ वाटत नाही, पण त्यांच्या नादामुळे केला आहे तर पिऊ वाटतो. आणि बायकांचं कसं आहे बघा, दुसऱ्याला केला की त्याच्याबरोबर आपण थोडा का होईना घेतो. ह्या सवयीमुळे समर्थाच्या पप्पांनी सांगितले घरातला पूर्णपणे चहा बंद झाला पाहिजे, चहा अजिबात कोणी घ्यायचा नाही. आम्ही दोघं ज्यावेळेस असेल ना तर त्यावेळेस अजिबात चहा घरामध्ये होत नाही, पण सासूबाई आले की त्यांच्यासाठी थोडा करावा लागतो आणि ते त्यांच्यासाठी केला की मग मी थोडासा घेते. आता ते तुम्हाला ते व्हिडिओमध्ये मी तेच सांगते, चहा घेतला आहे थोडासा मी नाविलाजाने का होईना, पण चहा वगैरे सगळं झालं, घरातली सगळी टोटली कामं झाली, स्वयंपाक पाणी झालं आणि त्यानंतर आलेली आहे टेरेसला कपडे धुण्यासाठी. काडबाई दसरा म्हटल्यासारखं काम झालेलं आहे. गौरी गणपती झाले की दसऱ्याची तयारी असते. तर आता ह्या रोजच्या वापरातल्या साड्या आणि चार पाच पैठण्या होत्या त्या एक धुवायला आणलेल्या आहेत.
आणि वरती तुम्हाला सगळ्यात वरती ती पैठणी दिसते ना, त्याच पैठणीचं मी हाताने वाटोळं केलेलं आहे. तुम्हाला सांगते, ती साडी धुतली आहे का नाही माझ्या लक्षातच नव्हती आणि एवढी भारी साडी मी वॉशिंग पावडरमध्ये घालून धुतलेली आहे ताई. माझ्यासारखी मूर्ख मीच असेल खरं, मी स्वतःला आता असं समजते. कारण तुम्हाला सांगते, <clears throat> एक तर वॉशिंग पावडरमध्ये घालायलाच न पाहिजे होती. मी काय केले, सगळ्या टोटली सगळ्या साड्या आहेत ना, ह्याच्या क कम्फर्ट असतं ना ते, त्याच्यात भिजत घालूनच त्याच्यातच धुतलेल्या आहेत. आणि ही साडी कसं माझं डोकं फिरलं आणि ह्या साडीला मी वॉशिंग पावडरमध्ये भिजत घातलं आणि पूर्ण बघू शकते, तुम्हाला दाखवते, पूर्ण ह्या साडीचा कलर जो आहे ना तो गेलेला आहे. परत नंतर धुवून झाल्यावर ब बकेटमध्ये मी टपमध्ये साडी बुचकाळली, त्यानंतर तर इतका कलर गेला, म्हणजे साडी जी आहे ना त्याचा गुलाबी कलर होता तर तो पूर्ण असा व्हाईट व्हाईट झालेला आहे. तर खूप वाईट वाटलं. बघू शकताय तुम्ही धुताना किती साडीचा कलर गेलेला आहे आणि हाताने साडीचा वाटण म्हणजे असं आता फे फिक्कट फिक्कट साडी झाली. एवढा छान कलर होता या साडीचा, पण आता फेंट फेंट साडी झाली. इस्त्री केल्यानंतर साडी दिसेल छानच, त्याचा काही प्रश्न नाही, पण खरं तर ही साडी घरी धुवायलाच न पाहिजे होती. हाताने माझ्या साडीचं नुकसान झालं. आणि शक्यतो का बघा माझं कसं आहे माहिती आहे का, मी खूप म्हणजे खूप बार बारीक संसार केलेला आहे ताईंनो. तुम्हाला मला कुठली जर गोष्ट वाटोळी झाली किंवा वेस्ट गेली तर मला एक दोन दिवस तरी मला अजिबात करमत नाही. कारण मला आहे ना पहिल्यापासून खरंच मी खूप काटकसरीत दिवस काढलेले आहेत आणि त्याच्यामुळं मला आहे ना कुठली जर गोष्ट एखादी माझ्याकडून चुकीची घडली किंवा माझ्याकडून काही झालं तर मला खूप वाईट वाटतं आणि ती मनाला लावून घेते मी गोष्ट, असं आहे बघा माझं. तर ह्या साडीचं मला जवळपास आठ दिवस खूप वाईट वाटत होतं. म्हणजे आता व्हिडिओ हा करून चार पाच दिवस झालेला आहे <clears throat> किंवा आठ दिवस झालेले असतील, सांगता येत नाही. तर एवढे दिवस झालं बघा मला ह्या साड्या म्हणजे हे साडीचं वाटोळं झालं म्हणून वाईट वाटत होतं. तर बघा अशा सगळ्या साड्या धुवून घेतल्या आणि तुम्हाला दाखवते. सगळ्या साड्या धुवून झाल्यानंतर मस्त असे वरती सगळ्या टेरेसला माझ्या साड्या साड्या दिसत होत्या. ह्याच्या अगोदरसुद्धा तीन दिवस झाले मी साड्या धुते. सगळ्या साड्या माझ्या व्यवस्थित अशा धुवून कडकडीत ऊन होतं त्यावेळेस वाळून वगैरे कपाटामध्ये गेलेल्या आहेत. फक्त एवढ्याच राहिल्या होत्या पाठीमागं. आणि आत्ता सध्या तर चालू झालेला आहे भयंकर पाऊस. आता भांडी वगैरे राहिलेत ते सुद्धा होतील हळूहळू. जसं की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी आता हल्ली माझ्या तब्येतीची काळजी घेत घेत सगळी कामं करत असते. मी कुठल्याही गोष्टीचा लोड करत बसत नाही. एकतर आमच्या इथं कामाला बायका मिळत नाहीत आणि बायका मिळाल्या तर त्यांची कामं एवढी स्वच्छ नसतात, त्यामुळे मन पण होत नाही असं होतं. त्यामुळे बघा आपल्या तब्येतीची काळजी घेत घेत रोज थोडं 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 काम करायचं, बारा एक वाजेपर्यंत करायचं, त्यानंतर आराम करायचा, असंच सध्या चाललेलं आहे. आता एवढ्या सगळ्या साड्या धुवून झाल्यानंतर सगळ्या साड्या मी वाळू घालणार आहे. वाळायला चांगलं ऊन होतं, पण कसं होतं थोडंसं ऊन यायचं थोडं आभाळ यायचं, पण कडकडीत ऊन होतं माझं. मा म्हणजे जेवढ्या माझ्या साड्या धुवून झाल्या ना तेवढ्या सगळ्या साड्यांना माझ्या कडकडीत असं ऊन होतं.
आता तुम्ही म्हणाल हे सगळं करणं गरजेचंच आहे का? पण कसं आहे बघा, आता बरेचसे लोकं करत नाहीत, पण आम्हाला घरातलं कापड ना कापड धुत धुवावं लागतं, चिंदी ना चिंदी धुवावी लागते असं म्हणतात. कारण आमच्याकडं आहे परडे आणि परडे आहे माझ्या हातावर, बऱ्याचशा ताईंना माहीत आहे. आणि आईसाहेबांची परडे असल्यानंतर, कारण आईसाहेबांचा घट आपल्या घरामध्ये बसणार आहे म्हटल्यानंतर घर सगळं चकाचक स्वच्छ केलं पाहिजे. घरातली एक ना एक वस्तू आणि घरातलं एक ना एक कापड हे सगळं धुवून काढतात. आमच्याकडं तर घरंसुद्धा धुवून काढतात, काय सांगायचं आहे ताईंना तुम्हाला. पण आता आमच्या घराचा कलर जो आहे ना तो धुवायला येत नाही, त्यामुळे मी काही घरं धुत नाही, म्हणजे भिंती वगैरे धुत नाही. पण गावाकडं बघा घराच्या भिंतीसुद्धा धुतात, तुम्हाला सांगते. आणि जर घराच्या भिंती मातीच्या असतील तर त्या स्वा सारवून घेतात, त्याला कलर काम करतात, तर असं असतं. आता हे आपल्या आरशीचे आहेत, पण ह्याचा कलर आहे ना धुतला की खराब होऊ शकतो, त्यामुळे मी काय करत नाही. कारण आता बघू, ह्या वर्षी तर नाही जमलं तर पुढच्या वर्षी मात्र कलर काम करेन मी घराचं, आणि करायचंच आहे. कारण हा कलर मला फारसा आवडत नाही. मला मा पुण्यात कसं मी माझ्या आवडीचं घराला कलर काम केलं होतं, म्हणजे माझ्या आवडीचे सगळे कलर घराला दिले होते त्या पद्धतीनं, आणि वास्तुशास्त्राच्या प्रमाणे मला घरला घराला कलर द्यायचा आहे. तर यावर्षी तर नाही, पण उन्हाळ्यात किंवा पुढच्या वर्षी मी घराला कलर काम करणार आहे. कारण कलरलासुद्धा खूप दिवस लागतात आणि खूप मेहनतसुद्धा लागते आणि खूप पैसेसुद्धा लागतात. लाख दीड लाख रुपये कलरला लागतात. त्याचबरोबर मेहनतसुद्धा आहे. कारण घरातला कलर द्यायचा म्हणल्यानंतर घरातल्या बाईला अजिबात सुख लागत नाही. इकडचं सामान तिकडे शिफ्ट करा, तिकडचं सामान इकडे शिफ्ट करा, हे चाललेलं असतं. कारण मी पुण्याला कलर दिला आहे ना, घराला दिला होता ना, त्यावेळेस मला माहिती की किती हाल झाले होते. कलर काम अक्षरशः मला त्या कलरच्या वासाने सर्दीसुद्धा महिनाभर गेली नव्हती, म्हणजे कलर ते ह्याने असं झालं होतं. म्हणजे आजारी पण पडले होते आणि घरातलं बाकीच्या कामाचा ताण तर वेगळाच असतो. वस्तू खराब होतात, वस्तू घाण होतात, पुन्हा एकदा सगळा संसार आपल्याला धुवून स्वच्छ करून लावावा लागतो. हे मात्र खरं आहे. कलर घराला द्यायचं म्हणजे खूप मेहनतीचं काम आहे. आता एखादी रूम माझं कसं म्हणणं होतं, ह्यांना मी म्हणते पण नेहमी की टेरेसला एखादी छान रूम काढा, म्हणजे आपल्याला सामान पसारा आपल्याला कलर काम केलं किंवा काही केलं तरी आपल्याला वरती सगळं शिफ्ट करता येतं. म्हणजे धान्य म्हणा, खायचं प्यायचं, आणि वरती आपण दोन तीन दिवस स्वयंपाक करून खाऊ शकतो, किचनचं सामान वगैरे असं. आता स्टोरेज रूम म्हणून वरती काढा म्हणते मी, बघू आता काय करतात काय नाही. काय म्हणतात, घर घरचा ठेकेदार पण घर ठेकेदाराचं कधी नीट नसतं म्हणतात ना, ते असं असतं बघा. आता आमच्यात कसं कामं तर हे स्वतः घेतात दुसऱ्यांच्या घराची, बंगल्यांची, पण आपलं स्वतःचं कधी नीट नसतं असं असतं. टेलरांचं कसं स्वतः टेलर असतो पण स्वतःचे कपडे फाटके असतात, तसं आपलं काम असतं बघा. आता आमचं हे स्वतःचं घरचं सेंटरिंग आहे, पण वरती एक रूम काढा म्हणतात, पण काय माहिती काढतात का नाही. आता गावाकडं सुद्धा घरं बांधायला काढायचं आहे, म्हणजे गावाकडं बंगल्याचं काम करायचं आहे. आता तिथे एवढा मोठा बंगला काढायचा आहे दोन मजली, त्यामुळे इथं राहणं होतं आहे का नाही किंवा इथल्या घराला जास्त खर्च करायचा का नाही हे पण थोडासं हे आहे, त्यामुळे ते नकोच म्हणतायत. तर बघू. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.